Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. भातसई आश्रम शाळेत जागतिक आदिवासी दिन व रक्षाबंधन सण उत्साहात साजरा. शहापूर तालुक्यातील श्री गाडगे महाराज प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा भातसई येथे शनिवारी सकाळी 8:30 वाजता आदिवासी जागतिक दिन व रक्षाबंधन सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हा कार्यक्रम ओम साईराम ग्रुपच्या सहकार्याने संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून भातसई ग्रामपंचायत उपसरपंच दिलीप जाधव उपस्थित होते, तर अजय वारगडे, कल्पेश जाधव, योगेश राणे, योगेश कोळेकर, वानखेडे सर यांची विशेष उपस्थिती होती. हा कार्यक्रम श्री गाडगे महाराज प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा संचालक भास्कर साठे यांच्या अध्यक्षतेखाली पार पाडण्यात आला. यावेळी आपले आदर्श कर्मयोगी संत गाडगे बाबा व आदिवासी जननायक क्रांतीसूर्य बिरसा मुंडा, राणी दुर्गावती यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. जागतिक आदिवासी दिनानिमित्त विद्यार्थ्यांनी भाषण देऊन आपल्या संस्कृतीचा परिचय दिला, तर देशमुख सर यांनी आदिवासींच्या संस्कृती, लोकपरंपरा, गाव बांधणी या परंपरेची माहिती देऊन लोकसंस्कृतीचे जतन व संवर्धन याविषयी मार्गदर्शन केले. नंतर सालाबादप्रमाणे यावर्षी देखील भातसई ग्रामपंचायतचे उपसरपंच दिलीप जाधव यांनी विद्यार्थ्यांबरोबर रक्षाबंधन सण साजरा करत विद्यार्थ्यांना चॉकलेट व पेढे वाटप केले. शाळेच्या विद्यार्थिनींकडून विद्यार्थ्यांना राखी बांधून औक्षण करण्यात आले व सर्व शिक्षकांनाही राखी बांधून रक्षाबंधन सोहळा साजरा करण्यात आला. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.